हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? मी पण बरी आहे. हे बघा आपल्याकडे काय आहे. हे तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी स्वतः तोडून आणलं हे. तर मी गेले ते बहिणीच्या गावाला, तर तिथं भरपूर सारे होते, सगळे मीच तोडले होते. त्याच्यातलं एकच आणला मी, हा पिकलेला आणला फक्त. तर याला कमीत कमी झाले तीन महिने झाले असतील, 3-4 महिने, 4 महिने, 3 नाही तर 4 महिने अंदाजे. तर याला बोलतात कोणी डांगर बोलतात, कोणी चक्की पण बोलतात. चक्की म्हणजे आपली येल्लो ही पिकलेली आहे, पण आम्ही खास करून काशी डांगर पण बोलतात, काशी फळ पण म्हणतात त्याला आणि डांगर पण म्हणतात, कोणी भोपळा पण बोलतात. तर आपण बनवणार आहे हे पंपकिन आणि पंपिंग पण बोलतात त्याला, पण जास्त करून मराठीमध्ये याला काशी भोपळा बोलतात, कोणी डांगर बोलतात. चला तर आपण हे मी बऱ्याच वेळेस पाण्यात ठेवलं होतं, धुवून व्यवस्थित एकदम स्वच्छ धुतलं आणि पाण्यात ठेवलं होतं थोडं, कारण वरचं जे साल आहे ना ती कडक झालेली थोडी, म्हणून. चला तर आपण आज बनवतोय भोपळा, पंपकिन बनवतोय. तर याला मी धुवून काढलेलं, आता हे पाणी मी ओतून देते. याची भाजी आपल्याला काय आहे ना, उपवास असं नवरात्र वगैरे असतं ना, 9 दिवसाचे, 9 दिवस जे उपवास धरतात ना बायका नवरात्र म्हणून, त्यावेळेस याचीवाली भाजी बनवून खातात उपवासासाठी, खूप छान लागते भाजी. आणि हे गोड पण आहे, म्हणजे गोड असं थोडंसं नमकीन असतं हे, तर खायला छान लागतं हे. तर मी हे फक्त एकदम साधं साधं आणि सिंपल बनवणार, फक्त लसूण, हिरवी मिरची आणि जिरं आणि राईचा तडका देणार आहे. कढीपत्ता असेल तर तो पण टाकू शकता. तर मी असं साध्या पद्धतीचं बनवून, कोणी कोणी शेंगदाण्याचं कूट पण घालतं, पण मी नाही घालत, मला साधाच आवडतो. काशी भोपळा, काशी फळं. चला तर आपण हे कट करून घेऊया. आता हे चाकूने होतं का नाही, कारण हा चाकू जो आहे ना पतला आहे खूपच, तरी पण मी ट्राय करते.
कसं वाटतं? मस्त असं पिकलंय. तर आपण हे सगळं बनवणार आहे. याचे बीज काढून घ्यायचे. कोणाकोणी साल्टं पण काढून घेतात, पण मी साल्टं नाही काढणार आहे. मस्त असं पिकलेलं आहे. एवढं मी सांबारसाठी ठेवते. सांबार पण खूप छान लागतं त्याचं. आणि काय आहे ना, गावाकडचं डांगर आहे.
त्याचे सगळे बीज काढून झाले. त्याचा हलवा पण बनवतात. एकदम शिजून वरचं साल जे आहे ना ते काढून मधलं फक्त हलवा बनवते याचा, गोड हलवा. एवढं जे आहे ते आपण सांबारसाठी ठेवणार आहे. याचं काढून टाकूया साईडचं. हे पण काढून टाकूया. याच्याने काय ना लवकर खराब होतं. जर आपण मध्ये बीज जर ठेवलं त्याच्यामुळे काय होतं ना लवकर खराब होतं. त्याच्यामुळं ना कधी पण आणलं ना तुम्ही बाजारातून बी तर हे नक्कीच काढून टाका, ठेवायचं नाही ते. त्याच्याने काय ना खराब होतो डांगर. बघा असं काढून असं ठेवू शकतो. आता मी सांबारसाठी ठेवते. चला आपण हे कटिंग करून घेऊया. असं कटिंग करून झालं आहे मस्त. एवढे मोठ्या साईजमध्येच करायचे कटिंग, कारण शिजल्यानंतर ना ते बारीकच होतं. लय मोठे पण नाही ठेवायचे पीस आणि लय छोटे पण नाही करायचे, कारण बिना पाण्याचं शिजवायचं आपल्याला, त्याला पाणी सुटतं. एवढे हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण, कारण तिखट झालं पाहिजे ते, कारण गोड आहे ना, गोड असतं. तर हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडासा कढीपत्ता घेतला, थोडासा आपण लसूण घेणार आहे. म्हणजे सकाळचं तेल आहे, मी भजे बनवले होते बटाटे भजे, त्याचं तेल उरलं आहे थोडं. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तर मिरच्या साफ करून घेऊया.
सगळ्यांना आवडत नाही ते, कारण आम्हाला फक्त 3च जणांना आवडतं, बाकी जण नाही खात. त्याच्यामुळे ते एवढे दिवस पडलं होतं घरात. तर आता खाणारे आहे 2-3 जणं, तर त्या हिशोबाने म्हणलं संपून जाईल म्हणून मी आज कट केलं त्याला, कारण ते तसंच पडून राहिलं असतं. तसं राहतं ते एक वर्ष तरी आरामशीर राहतं, जर का आपण कापलं नाही त्याला तर. पण कापल्यानंतर नाही टिकत ते, खराब होऊन जातं लवकरच. त्याच्यामुळं मी त्याला कापत नव्हते एवढे दिवस, तसंच ठेवलं होतं. मग आज म्हणलं चला भाजीला पण काय नाही आणि खाणारे आहे ज्यांना आवडतं ते आहे खायला, त्याच्यामुळे मग आज कट केलं. आपण हिरवी मिरची ना मिक्सरच्या भांड्याला ना जाडी मोठी काढून घेणार आहे, लसूण हिरवी मिरची, तेल टाकून घेऊ.
पोरांसोबत बसून मजा मारायची तिला, म्हणून येत नाही वर. मग त्यांच्यासमोर बाहेर तर घासत बसणार. व्हिडिओ चालू आहे, कधी सांगशील?
तू बडबड करते का सांग.
हा तर बरोबर आहे ना, त्यांच्यासमोर घासत. काय बाई,
व्हेरी गुड. अशी जाडी मोठी हिरवी मिरची काढून घ्यायची,
जाडी मोठी काढून घ्यायची
बारीक पाणी नाही घालायचं, बिना पाण्याचीच टाकायची.
आणि फक्त मोठी टाकायची, बारीक ठेवून द्यायची.
हिला जेवण बनवता येतं, भारी जेवण बनवते ती.
मी शिकवलंय भोपळ्याची भाजी. काय पाहिजे बाबा पाणी? हे घ्या थंड पाणी द्या, ते थंड पाणी घ्या.
अरे बाबू, एवढं
मस्त ना गारगार
जास्त थंड.
मोजून दिलं जातं.
हां,
मिक्स केलं, गार झालं जास्त बाबू.
बाबाला भोपळ्याचीच भाजी खाऊ घालायची, भोपळ्याची भाजी खायची, डांगराची भाजी. पाणी भरून नाही ठेवत, पाणी थंड प्यायला लागतं तिला बस.
भरलं ग,
हा मी भरले रात्री बॉटल, चल
सकाळी पण एकदा भरलं मी.
खाली करून ठेवते फक्त.
गेले का ते?
आली बाजू.
हो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पाणी बिलकुल नाही टाकायचं, त्याला पाणी सुटतं. खालीवर करून घ्या. मसाला एकदम मिक्स झाला पाहिजे. गॅस फुल नाही करायचा, स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचं.
अरे नको, चाल इकडे ये.
डांगराची भाजी साईडला शिजू देते, तर आपण इथं बनवून घेते बाजरीच्या भाकरी. कारण काय आहे ना, बाजरीची भाकरी मला दोनच बनवायचं आहे.
तर चला मंडळी, आपली डांगराची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवून रेडी झाली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर पण करा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye bye.